नमस्कार, कीर्तीज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. उपवास असो किंवा इतर वेळी हा मिलेटचा एक प्रकार खाल्ला जातो. याला काही जण वरई म्हणतात तर काही bhagar. Bhagar ही ग्लुटेन फ्री असून पचायला हलकी असते. तर आज याचा उपमा करणार आहोत. अजिबात चिकट न होता मोकळा आणि अगदी मऊसूत होतो. इथे मी काही टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्धा कप bhagar घेतली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. अर्धा कपच्या प्रमाणात जर करत असाल तर 2 व्यक्तींसाठी ती पुरेशी होते. जर वेळ कमी असेल तर स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतली तरी चालते. 2 कप पाणी घालून धुवून घेत आहे. आता एका गाळणीने पाणी काढून घेऊ आणि 2 मिनिट पाणी निथळण्यासाठी ठेवायचं. पाणी निथळल्यानंतर एका कपड्यावर पसरून वाळवून घ्यायची आहे. bhagar ही फॅनखाली 10 ते 15 मिनिट ठेवायची, त्यानंतर ती व्यवस्थित कोरडी होते. आता ही धुवून घेतलेली bhagar एका कपड्यावर एकसारखी पसरवून घेते. त्यानंतर 15 मिनिटांसाठी फॅनखाली वाळवण्यासाठी ठेवू, म्हणजे bhagar पटकन वाळेल. तुम्ही पाहू शकता 15 मिनिटात bhagar छान कोरडी झाली आहे. आता उपमा करायला घेऊ. 2 चमचे तेल घेतले आहे. तुम्ही इथे तूपही वापरू शकता. तेल गरम झाले की यामध्ये प्रथम bhagar भाजून घ्यायची. bhagar भाजत असताना मंद आचेवरच भाजायची. एकसारखी हलवत भाजून घेऊ. bhagar भाजून घेतल्यामुळे मोकळी तर होतेच आणि पटकन शिजते. प्रत्येक वेळी bhagar धुवून भाजून घेण्यासाठी वेळ लागतो, तर त्यासाठी तुम्ही एकदा जास्त प्रमाणात धुवून घ्यायची, त्यानंतर वाळवायची आणि तेल न टाकता bhagar मंद आचेवर भाजून ठेवायची आणि थंड झाली की डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे पुढच्या वेळेस करताना उपमा पटकन तयार होतो. त्याच कढईमध्ये अर्धी पळी तेल म्हणजेच 2 ते 3 मोठे चमचे तेल टाकले आहे. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे तेलामध्ये चांगले तडतडले की मग यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे मंद आचेवर तेलात 1 ते 2 मिनिट परतून घेऊ. शेंगदाण्यांचा रंग बदलला आहे. आता शेंगदाणे परतून झालेत. यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे. मी इथे 3 मिरच्या घातल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यानंतर एक लहान बटाटा त्याचे छोटे तुकडे करून घातले आहेत.
या बटाट्यांचे तुकडे 5 मिनिट पाण्यात ठेवले होते, त्यामुळे बटाट्यातील स्टार्च निघून जातं. यानंतर अर्धा चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बटाटा शिजण्यासाठी पाणी घालायचं नाही, तर एक झाकण ठेवायचं आणि मीठ घातल्यामुळे पाणी सुटतंच, त्यातच बटाटे शिजतात. 2 ते 3 मिनिटांनंतर बटाटे मऊ झाले आहेत. यात भाजून घेतलेली bhagar घालायची. इथे मी अर्धी वाटी bhagar घेतली होती, त्यासाठी 1.5 कप पाणी घालायचे आहे. तुम्ही ज्या वाटीने bhagar घेतली होती त्याच वाटीने मोजून पाणी घ्या. पाणी चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे. गरम पाणी घातल्यामुळे bhagar पटकन शिजते आणि चिकट अजिबात होत नाही. चवीपुरते मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बटाटे शिजवत असताना आपण थोडे मीठ घातले होते, त्या प्रमाणातच आता मीठ घालायचे. यानंतर यावरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट मंद आचेवर ठेवायचं. 2 ते 3 मिनिटातच यातील पाणी कमी झालं आहे आणि bhagar ही शिजत आली आहे. आता अजून 3 ते 4 मिनिट झाकून ठेवू. bhagar तुम्ही फक्त उपवासालाच न करता इतर वेळीही खिचडी किंवा दलियासारखी बनवलीत तर अतिशय छान लागते आणि पौष्टिकही होते. तर आपली आता ही bhagar तयार झाली आहे, व्यवस्थित शिजली पण आहे. सर्वात शेवटी यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस शेवटीच घालायचा म्हणजे त्याची चव लागते. असा हा वरईचा किंवा भगरीचा उपमा तयार झाला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच काही टिप्ससोबत मस्त रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.